नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे. शिक्षण विभागाकडून सध्या उपक्रमाचा, कार्यक्रमाचा भडीमार झालेला आहे आणि या अंतर्गत आणखी एक महत्वाचा उपक्रम जो आहे तो सुरू आहे आणि तो जो उपक्रम असणार आहे तो असणार आहे स्वच्छता पंधरवडा कार्यक्रम. तर मित्रांनो, हा जो उपक्रम आहे, हा जो कार्यक्रम आहे स्वच्छता पंधरवडा, हा दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान शाळा स्तरावर राबवायचा आहे. तर मित्रांनो, या उपक्रमांतर्गत दिनांक सोळा पासून आपल्याला रोज विविध कार्यक्रम, विविध उपक्रम घ्यायचे आहे. तर मित्रांनो, शासन स्तरावरून एक लिंक दिलेली आहे आणि त्या लिंकवर या उपक्रमाची जी माहिती आहे, फोटो आहे, ते आपल्याला अपलोड वगैरे करायचे आहे. सोबतच शाळा स्तरावर मित्रांनो या उपक्रमाचा अहवाल सुद्धा आपल्याला ठेवावा लागणार आहे, कारण भविष्यात जेव्हा काही तपासणी होईल, कारण आपण ऑनलाईन माहिती भरणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला शाळा स्तरावर याचा अहवाल ठेवावा लागणार आहे. तर याचा एक रजिस्टर आपण तयार केलेला आहे आणि ते रजिस्टर आपण शाळा स्तरावर कशा पद्धतीने तयार करू शकता याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाचा अत्यंत महत्वाचा उपक्रम स्वच्छता पंधरवडा कार्यक्रम दिनांक सोळा ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचा अहवाल रजिस्टर आपण कसं तयार करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, स्वच्छता पंधरवडा कार्यक्रम हा जो आहे तर या कार्यक्रमाचा जे अहवाल आहे आपण कशा पद्धतीने ठेवायचा आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर हे जे अहवाल लेखन आहे हे सौ अन्नपूर्णा चिकाडे मॅडम, प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंजलगोंदी यांनी तयार केलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्या मॅडमचे आभार आणि कशा पद्धतीने तयार करायचं एक नमुना आपण या माध्यमातून आता जाणून घेणार आहोत. तर बघा, स्वच्छता पंधरवडा कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथे नाव टाकून घेतलेलं आहे, दिनांक सोळा ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, हा जवळपास पंधरा दिवसाचा हा जो कार्यक्रम आहे शासनाच्या शिक्षण विभागाकडून राबवला जात आहे. याची आपण ऑनलाईन माहिती सुद्धा दररोज आपल्याला भरायची आहे. शासनाकडून तशी ते लिंक प्राप्त झालेली आहे आणि त्या लिंकवर आपल्याला त्या दिवसाचे जे काही उपक्रम आहे त्याचे फोटो वगैरे आपल्याला तिथे व्हिडिओ वगैरे अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला शाळा स्तरावर सुद्धा अशा पद्धतीचा एक अहवाल तयार करून ठेवावा लागणार आहे. तर अगदी थोडक्यामध्ये आपण हा अहवाल इथे त्या मॅडमनी तयार केलेला आहे आणि अतिशय सुंदर असा अहवाल जो असणार आहे हा शाळा स्तरावर ठेवण्यासारखा असणार आहे. तर बघा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंजालगोंदी केंद्रीय येरकड अंतर्गत दिनांक सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत शाळेमध्ये या कालावधी स्वच्छता पंधरवडा दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत शाळेत घेण्यात आलेल्या दिनांकानुसार उपक्रम खालीलप्रमाणे नोंदवले आहेत. अशा पद्धतीचा असणाऱ्या. तर यामध्ये मित्रांनो, पहिला जो उपक्रम होता दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीसचा, तो होता स्वच्छता शपथ दिवस. तर शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक यांनी मिळून स्वच्छतेची शपथ घेण्यात आली. आदरणीय शेंद्रे सरांनी विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्व यावर मार्गदर्शन केले. अशा पद्धतीचा हा थोडक्यामध्ये अहवाल आपण लिहिलेला आहे मित्रांनो. शाळा स्तरावर आपल्याला भरमसाठ उपक्रम देण्यात येत आहे आणि त्या प्रत्येकाचे अहवाल, त्याची ऑनलाईन माहिती वगैरे आपल्याला भरायची आहे. तर मित्रांनो, शासन स्तरावर काम करताना आपल्याला हे सगळं करावंच लागणार आहे. त्यामुळे आपण थोडक्यामध्ये हा अहवाल कशा पद्धतीने ठेवायचा याची थोडक्यात आयडिया आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून येणार आहे. तर बघा, दुसरं जे होतं दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस ते अठरा नऊ दोन हजार पंचवीस बुधवार आणि गुरुवार स्वच्छता जनजागृती दिन होता. तर यामध्ये स्वच्छतेचे महत्व, हात धुण्याचे महत्व, पालक विद्यार्थी स्वच्छतेचे हात धुण्याचे महत्व वगैरे पटवून देणे अशा पद्धतीचं ते थोडक्यामध्ये इथे लिहिलेलं आहे. त्यानंतर एम डी एम किचन, वर्गखोल्या, पंखे, दरवाजे, एकंदरीत सर्व शाळेची स्वच्छता वगैरे करणे. त्यानंतर तिसरं जे होतं मित्रांनो, एकोणवीस नऊ दोन हजार पंचवीस शुक्रवारी ग्रीन स्कूल दिन म्हणून होता. तर यामध्ये प्लास्टिकचा वापर टाळणे यावर मार्गदर्शन वगैरे करण्यात आलं. त्यानंतर घोषणा, पोस्टर, स्पर्धा घेण्यात आली. त्यानंतर पाणी टंचाई, पाण्याचे नैसर्गिक स्रोत यांचे रक्षण करणे, पाण्याचा काटकसरीने वापर करणे अशा पद्धतीचे त्यामध्ये उपमुद्दे होते. त्यानंतर चौथं जे होतं दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस ते एकवीस नऊ दोन हजार पंचवीस दोन दिवसाचं शनिवार आणि रविवारचं होतं समुदाय परिसरातील भेट, म्हणजे हे क्षेत्र भेटी होते मित्रांनो. यामध्ये मुंजालगोंदी तसेच टवटोला या गावी जाऊन भेट देण्यात आली, स्वच्छतेविषयी मार्गदर्शन करण्यात आले. अशा पद्धतीने थोडक्यामध्ये ते लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर शौचालयाचा योग्य वापर व स्वच्छता करणे याबाबतचे महत्व, अशा पद्धतीचे जे काही पॉईंट होते, जे शासन निर्णय आलेला होता या कार्यक्रमाचा, त्यामधील पॉईंटनुसार इथे थोडक्यामध्ये हे अहवाल लिहिलेला आहे. त्यानंतर बघा पाचवं, दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस ते तेवीस नऊ दोन हजार पंचवीस सोमवार आणि मंगळवारचा असणारा हात धुणे दिवस होता. तर त्या अंतर्गत हात धुणे व त्याचे टप्पे, साबणाने हात धुणे हा उपक्रम घेण्यात आला. हात धुण्यासाठी वापरण्यात आलेले पाणी बगीचाला सोडण्यात आले, पाण्याचा योग्य वापर, पिण्याच्या पाण्याची योग्य सोय करण्यात आली. अशा पद्धतीचा थोडक्यामध्ये तो अहवाल त्या दिवशीचा लिहून घेतलेला आहे. त्यानंतर चोवीस नऊ दोन हजार पंचवीस ते पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस बुधवार आणि गुरुवार स्वच्छता सहभाग दिन म्हणून होता. तर त्यामध्ये परिसर स्वच्छता व स्वच्छतागृह सुव्यवस्थित ठेवणे, स्वच्छतेवर चर्चा करण्यात आली. अशा पद्धतीचं थोडक्यात ते लिहून घेतलेलं आहे. निबंध, घोषणा, चित्रकला, कविता, घोषवाक्य लेखन, विद्यार्थ्यांनी काठीने पातळी पाहून स्पर्धा घेण्यात आली. अशा पद्धतीने स्पर्धा वगैरे घेण्यात आल्या. त्यानंतर दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस शुक्रवार.
वैयक्तिक स्वच्छता दिन होता. तर विद्यार्थ्यांना टीव्हीवर वैयक्तिक स्वच्छतेचे व्हिडिओ दाखवण्यात वगैरे आले. अशा पद्धतीचे काही इथे स्वच्छ पाण्याने आंघोळ वगैरे घालणे, कुठेही थुंकू नये, बूट चप्पल घालणे, अशा पद्धतीचे जे काही त्यामध्ये पॉईंट देण्यात आलेले होते त्या पद्धतीचा हा थोडक्यामध्ये अहवाल लिहिलेला आहे. त्यानंतर सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस शनिवारचा जो होता म्हणजे आजचा स्वच्छता स्वच्छता शाळा प्रदर्शन दिन म्हणून होता. तर यामध्ये स्वच्छता निबंध, चित्रकला, घोषवाक्य, कविता लेखन याचे प्रदर्शन वगैरे भरवण्यात आलेले होते. अशा पद्धतीचा तिथे थोडक्यामध्ये तो अहवाल लिहून घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस आणि एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे रविवार आणि सोमवारचा येणाऱ्या तिथे यामध्ये आहे स्वच्छता कृती आराखडा दिवस म्हणून आहे. तर याचा सुद्धा इथे लिहून घेतलेला आहे अगोदरच. तर बघा, योजनेअंतर्गत शाळेच्या स्वच्छता कृती आराखड्याबाबत पालक, विद्यार्थी, स्थानिक लोकांमध्ये जागरूकता निर्माण केली अशा पद्धतीचा इथे लिहून घेतलेला. बाल बाल संसद, शालेय मंत्रिमंडळ छोटे छोटे गट पाडून बैठका घेण्यात आल्या अशा पद्धतीचे हे अहवाल होते. आणि शेवटचा जो आहे दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीसचा मंगळवारी पारितोषिक वितरण दिन म्हणून साजरा करायचा या स्वच्छता पंधरवाड्याचा. तर या अंतर्गत शा शालेय स्वच्छता पंधरवडा उपक्रमांतर्गत स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी चित्रकला, निबंध, वादविवाद, प्रश्नमंजुषा, घोषणा, शिल्पकला यामध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. त्यांनी केलेल्या कामाचा गौरव सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन करण्यात आले. अशा पद्धतीचा अहवाल हा लिहून घेतलेला आहे. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे मित्रांनो, आपणाला शासन स्तरावरून सध्या तरी खूप जास्त उपक्रम जे आहे ते राबवण्यात येत आहे आणि सर्व जे उपक्रम आहे आपणाला शाळा स्तरावर सुद्धा ते राबवायचे आहे. तर हे सर्व उपक्रम राबवताना आपणाला शासनाकडून काही लिंक देण्यात आलेले आहे, काही ॲप्स देण्यात आलेले आहे, त्याच्या माध्यमातून आपणाला ते सर्व माहिती त्या उपक्रमाची म्हणा कार्यक्रमाची सर्व माहिती ऑनलाईन करावी लागत आहे आणि ती ऑनलाईन केलेली माहिती आपणाला शाळा स्तरावर ऑफलाईन रेकॉर्ड त्याचा तयार ठेवावा लागणार आहे. कारण भविष्यात जर त्या उपक्रमाची तपासणी वगैरे होणार आहे तेव्हा आपल्याला ते ऑफलाईन रेकॉर्ड दाखवावं लागणार आहे. तर अशा पद्धतीचे एक थोडक्यामध्ये आपण आपल्या शाळा स्तरावर हा जो स्वच्छता पंधरवडा कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचा थोडक्यामध्ये आपण अहवाल लेखन करून ठेवू शकतो आपल्या शाळा स्तरावर. तर अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे, महत्त्वाची माहिती असणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्वच्छता पंधरवडा जो सप्ताह आहे, जो कार्यक्रम आहे शासन स्तरावरचा सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान या कार्यक्रमाचा अहवाल रजिस्टर आपण कशा पद्धतीने तयार करायचा, अहवाल कशा पद्धतीने लिहायचा प्रत्येक दिवसाचा, याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.